नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही अंगणवाडी मुख्य सेविका या पदासाठी जर फॉर्म फिलअप केला असेल, अंगणवाडी मुख्य सेविका म्हणजे अंगणवाडी सुपरवायझर एकशे दोन पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित झाली होती. जर तुम्ही त्या पदासाठी परिपूर्ण तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ असेल. म्हणजे तुम्हाला तांत्रिक प्रश्नामध्ये तुम्हाला ऐंशी पैकी ऐंशी गुण कशा प्रकारे मिळतील यासाठी हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ असेल. जर तुम्हाला ऐंशी पैकी ऐंशी गुण घ्यायचे नसतील तर हा तुम्ही व्हिडिओ स्किप करू शकता, अन्यथा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर मित्रांनो, अंगणवाडी मुख्य सेविका या पदासाठी टेक्निकल क्वेश्चनचे तुम्हाला ऐंशी गुण असणार आहेत. तर त्यामध्ये कोणकोणते टॉपिक असतील, तर पहिला तुमचा टॉपिक असेल एकात्मिक बाल विकास सेवा योजना, यावर तुम्हाला प्रश्न विचारले जातील. त्यानंतर काही बालकासंदर्भाचे महत्त्वपूर्ण कायदे आहेत तर त्यावर प्रश्न विचारले जातील. म्हणजे एकूण तुमचे या ठिकाणी वीस प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारले जातील. यावर तुम्हाला एकूण वीस प्रश्न विचारले जातील. त्यानंतर दुसरा सर्वात महत्त्वाचा एक भाग आहे तो म्हणजे संगणक आणि पोषण अभियान, यावर तुम्हाला वीस प्रश्न विचारले जातील. अशा प्रकारे एकूण तुमचे चाळीस प्रश्न आणि ऐंशी गुण, या ऐंशी गुणाच्या माध्यमातून तुमचं शंभर टक्के मेरिट असणार आहे. तर मित्रांनो, तुमच्या आग्रहास्तव आपण या ठिकाणी प्रश्नसंच लॉन्च केलेला आहे. प्रश्नसंचच्या माध्यमातून तुमचा अधिकचा सराव हवा, म्हणजेच ऐंशी मार्क तुम्हाला पैकीच्या पैकी मिळावे यासाठी हा आपण प्रश्नसंच तयार केला आहे. जर तुम्हाला प्रश्नसंच बाय करायचा असेल, जर तुम्ही प्रश्नसंच अजूनपर्यंत घेतला नसेल तर तुम्ही प्रश्नसंच बाय करू शकता. प्रश्नसंचची किंमत एकशे नव्याण्णव रुपये आहे, पण तुमच्यासाठी आपण ऑफर ठेवलेली आहे. फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये हा प्रश्नसंच तुम्ही बाय करू शकता. या प्रश्नसंचच्या माध्यमातून तुम्हाला नेमकं काय मिळणार आहे, कशा प्रकारे तुमची तयारी होणार आहे, तर याची डिटेल्समध्ये आपण चर्चा करणार आहेत. प्रश्नसंच तुम्हाला जर घ्यायचा असेल तर Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला पहिल्या कमेंट बॉक्समध्ये पिन केलेली आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही त्या ठिकाणी एकशे एकोणपन्नास रुपयाला हा प्रश्नसंच बाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला कुपन कोड यूज करावा लागेल लाडकी बहीण. तर यामध्ये जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आता हाच प्रश्नसंच तुम्ही का घ्यावा, कारण का जर तुम्ही कोणताही क्लास लावला असेल किंवा जर तुम्ही कोणताही जर बुक रेफर करत असाल तर तुम्हाला प्रश्न माहीत असणं गरजेचं आहे. की आता फॉर एक्झाम्पलमध्ये आपण समजून घेऊ की हुंडा प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकसष्टचा कायदा आहे, तर या कायद्यामध्ये एकूण दहा कलम आहेत, पण त्यावर कशा प्रकारचे आत्तापर्यंत प्रश्न विचारले होते हे तुम्हाला माहीत पाहिजे. म्हणजे जर तुम्ही थेरीचा रट्टा जर वाचत असला तर तुम्हाला जोपर्यंत तुम्ही प्रश्न सोडवणार नाही तोपर्यंत तुमचा या ठिकाणी परिपूर्ण अभ्यास होणार नाही, म्हणून तुम्ही हा प्रश्नसंच बाय करावा. अशाच प्रकारचे आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण लेक्चरसुद्धा एकूण एकवीस लेक्चर म्हणजे आजच्या तारखेपर्यंत एकूण एकवीस लेक्चर अपलोड केले, ते सर्व लेक्चर दर्जेदार आहेत. सर्व लेक्चर तुम्ही पहा. अंगणवाडी मुख्य सेविका या नावाने प्लेलिस्ट आहे, प्लेलिस्ट तुम्ही चेक करू शकता. आता प्रश्नसंचमध्ये तुम्हाला नेमकं मिळणार काय आहे, तर पहिला पॉईंट तुम्हाला मिळणार आहे की टी सी एस पॅटर्ननुसार इंग्रजीचा तुम्हाला स्टडी प्लॅन असेल. एकूण अठ्ठेचाळीस फाईल त्या ठिकाणी आपण अपलोड केलेत. अठ्ठेचाळीस या ठिकाणी टेस्टसुद्धा तुम्हाला दिसतील. सर्व टेस्ट तुम्ही पंचवीस पंचवीस गुणाचे या ठिकाणी म्हणजे पंचवीस पंचवीसचा पॅटर्ननुसार या ठिकाणी तुमचे सर्व सिलॅबसनुसार टी सी एसच्या या ठिकाणी तुम्हाला सराव संच असेल. या सराव संचच्या माध्यमातून तुमचे दहापैकी दहा मार्क्स येतील. त्यानंतर आपण जे काही महत्त्वपूर्ण पॉईंट्स आहेत जे की टेक्निकलचे तुम्हाला ऐंशी गुण दिले जाणार आहेत, तर त्या संदर्भात जे काही महत्त्वपूर्ण कायदे असतील, जे काही महत्त्वपूर्ण योजना असतील, जे काही महत्त्वपूर्ण करंट अफेअरचे न्यूज असतील महिला व बालकासंदर्भाचे रिलेटेड, तर त्या संदर्भात आपण महत्त्वपूर्ण व्हिडिओसुद्धा या ठिकाणी अपलोड केलेले आहेत. एकूण अठरा व्हिडिओ लेक्चर अपलोड केलेत, बाकीसुद्धा सर्व व्हिडिओ अपलोड होतील. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून सुद्धा एखादा घटक समजून घेऊ शकता. त्यानंतर दुसरा एक भाग आहे की या ठिकाणी मराठी व्याकरणसुद्धा आपण दिलेलं आहे. म्हणजे तुम्हाला मराठी व्याकरण जरी दहा गुणासाठी दहा प्रश्नासाठी जरी विचारला असेल तरी ते तुम्हाला वीस मार्क महत्त्वपूर्ण असतील. त्यामुळे मराठी व्याकरणचे सुद्धा आपण या ठिकाणी एकूण तेहतीस फाईल या ठिकाणी अपलोड केले, जे की दर्जेदार टी सी एस पॅटर्ननुसार असतील. त्यामध्ये पॅसेजसुद्धा असतील. त्यामुळे तुम्ही हे कोर्स बाय करू शकता. कोर्स बाय करण्यासाठी तुम्हाला डिजि Digital JK हे प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. अशा प्रकारचं या ठिकाणी तुम्हाला आयकॉनला या ठिकाणी लोगो दिसेल, हेच तुम्हाला Digital J K application download करायचं आहे. आता त्यानंतर तुम्हाला पोषण अभियानमध्ये काय काय मिळणार आहे, तर पोषण अभियानावर एकूण तुमचे दहा प्रश्न असतील, म्हणजे वीस गुण असतील. तर या ठिकाणी पोषण अभियानावर जे काही महत्त्वपूर्ण प्रश्न होतील ते सर्व प्रश्न या ठिकाणी आपण अपलोड केलेले आहेत आणि अजून करणार पण आहेत. त्यामुळे तुम्ही हा कोर्स बाय करू शकता. जर तुम्ही पोषण अभियान संदर्भात जर कोणतंही जर बुक रेफर करत असाल, कोणताही क्लास जर जॉईन केला असेल, तर जोपर्यंत तुमची प्रॅक्टिस होत नाही तोपर्यंत तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स मिळत नाहीत. त्यानंतर संगणकवर सुद्धा तुम्हाला एकूण दहा प्रश्न असतील, म्हणजे एकूण वीस गुण असतील. तर त्याच गुणासाठी सुद्धा आपण संगणकचे सुद्धा एकूण वीस टेस्ट या ठिकाणी अपलोड केलेत. संपूर्ण संगणक या ठिकाणी आपण कव्हर केलेला आहे. म्हणजे संपूर्ण संगणक म्हणजे काय, तर संगणकची बेसिक इन्फॉर्मे इन्फॉर्मेशनपासून ते अपडेटेड, म्हणजे जे काही महत्त्वपूर्ण नवीन बदल असतील, ए I technology असेल, जसं की चॅट जी पी टी असेल किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, त्या संदर्भाचे काही महत्त्वपूर्ण प्रश्न असतील ते सर्व प्रश्न या ठिकाणी आपण अपलोड केलेले आहेत. त्यामुळे तुम्ही संगणकमधले सुद्धा पैकीच्या पैकी मार्क्स हा सराव संच घेऊन तुम्ही प्रॅक्टिस करून एक टेस्ट तुम्ही दहा वेळेस देऊ शकता. त्यामुळे तुम्हाला प्रश्न पाठ होतील आणि जास्तीत जास्त तुम्हाला त्या ठिकाणी स्कोअर येणार आहे. तर या त्यानंतर आपण या ठिकाणी टाकलेलं आहे की अंगणवाडी मुख्य सेविका तांत्रिक प्रश्नसंचमध्ये योजना आणि कायदा प्रश्नसंच हा एक सर्वात महत्त्वाचा भाग आहे. यावर तुम्हाला चाळीस गुण असतील. त्यामध्ये आपण जास्तीत जास्त प्रश्न टाकलेले आहेत, म्हणजे हुंडा प्रतिबंधक अधिनियमावरचे प्रश्न असतील, वेगवेगळे जे कायदे आहेत, जे वेगवेगळे कायदे आहेत त्या कायद्यासंदर्भाचे सर्व डिटेल्समध्ये आपण प्रश्न अपलोड केले आहेत, डिटेल्समध्ये योजनासुद्धा घेतल्या आहेत. त्यानंतर जे काही महत्त्वपूर्ण योजनेमधले बदल असतील तर ते सर्व बदलसुद्धा आपण प्रत्येक टेस्टमध्ये त्या ठिकाणी दिलेला आहे. एकूण जवळपास आपण एकवीस टेस्ट आजपर्यंत अपलोड केलेत. दररोज टेस्ट त्या ठिकाणी अपलोड होतील. जसं जसं तुम्ही जॉईन कराल तसं तशा प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी टेस्ट वाढलेले दिसतील आणि तुम्हाला प्रॅक्टिससुद्धा जास्तीत जास्त होईल. परीक्षेपर्यंत सर्व सिलेबस आपण कव्हर करणार आहेत, म्हणजे तुमचा शंभर प टक्के ऐंशीपैकी ऐंशी गुण या कोर्सच्या माध्यमातून प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा कोर्स बाय करू करू शकता. हा कोर्स तुम्हाला ऑफरमध्ये फक्त एकशे एकोणपन्नास रुपये मिळ मध्ये मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही कोर्स बाय करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्या यूट्यूबच्या आधी सर्व तुम्ही लेक्चर पहा, त्यानंतर तुम्ही हा कोर्स बाय करू शकता. कोर्स बाय करण्यासंदर्भात जर काही अडचणी असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. कोणतीही अडचण असेल, सिलेबस काय, कशा प्रकारे अभ्यास करावा, त्यानंतर किती मार्क्स असणं गरजेचं आहे, पुस्तक कोणतं रेफर करावं, या संदर्भात जर कोणती जरी अडचण असेल तर या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्हाला अंगणवाडी मुख्य सेविका या भ व्हॉट्सअप ग्रुपच्या भरतीमध्ये सुद्धा या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन केलं जाईल. त्यामुळं हा कोर्स तुम्ही बाय करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जाता जाता एक व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. Thank you.